रामकृष्ण हरी, शुभ संध्याकाळ. कटी कशी यूट्यूब फॅमिली? मस्तच असणार, मी पण मस्तच आहे. तर व्हिडिओ टाकायचं कारण असं आहे एक का मी पुढं तुम्हाला ते सांगणारच व्हिडिओमध्ये. खूप मोठं कारण झालं आहे व्हिडिओचं, खूप म्हणजे खूप मोठं कारण असं कारण झालं का जाळ आणि धूर सगळं संघच आहे, पण कोणाचीच ताकद होत नाही मला उजगरायला यायची. का का मी कोणाचं नाव घेऊन व्हिडिओच टाकत नाही. खरं सांगते, मी कोणाचंच नाव घेऊन टाकत नाही व्हिडिओ मी. त्याच्यामुळं ते जे व्हिडिओ पाहते ना माझेवाले, त्यांना असं होतं आहे काय करावं काय नाही, या बाईला धरून झोडावा जाऊन तिकडं असं वाटतं आहे त्यांना. पण मी काय कोणाचं नाव घेऊन टाकत नाही. जे चुकीचं वागतं आहे त्याला शंभर टक्के झोंबू राहिलं ते, पण त्याची काय ताकद होईना माझ्यापर्यंत यायला का बा तुम्ही असे काय व्हिडिओ टाकले म्हणून. पण मी टाकणार, मला जशी चूक सापडली तशी मी व्हिडिओ टाकणार. मी काही सोडणार नाही, ते व्हिडिओ टाकायचं काही बंद करणार नाही बरं का. आणि कोणाचं नाव घेऊन आपल्याला टाकायचे पण नाही. जे चुकीचं वागतं त्याने ठ त्याला बरोबर ठसून जाईल आणि त्यांनी बरोबर त्याच्यात काहीतरी सुधारणा करावा आणि सुधारणा करण्यासाठीच मी एवढे प्रयत्न करते व्हिडिओ टाकायचे. का कमीत कमी रुपयात चाराने तरी सुधरा, माझं असं म्हणणं आहे. एवढा पण त्रास नाही देऊ सासू सासऱ्यांना, नंदांना, घरामध्ये नवऱ्याला एवढा पण त्रास नाही द्यावा, अजिबात नाही. काही काही ते इतक्या त्रास देत्या, नवऱ्यांना पण त्रास देत्या, त्यांना नवऱ्याचीसुद्धा किंमत नाही राहतो, नवऱ्याचीसुद्धा राहत नाही. काही काहींना तर नुसता नवराच लागतो त्याला, त्याचे कुटुंब कोणीच लागत नाही घरातलं, त्याला फक्त नवराच लागतो. टावळा आणि टवळी दोघंच पाहिजे म्हणते. तर त्यांना घरातलं कुटुंब अजिबात नको, नवऱ्याचे नातेवाईक नको, नवऱ्याची आई नको, बाप नको, बहीण नको, भाऊ नको, फक्त नवरा आणि बायको, शकवान शकवी, टेकवान टेकवी, एवढंच लागतं, दुसरं काही नको त्यांना. वरतोंड करायचे, नवऱ्याचं दिलं त्याला एक ठेकली, एक शेकली, एक टेकली, तिसरी नारळ ठोकली, तेवढं खाल्लं का चालले वरतोंडा करीत हिंडायला गेले. चार आण्याचं खरेदी करायची आणि बारा आण्याचं पात हिंडायचं, हिंडा त्या गावभर मग त्या नवऱ्याला घेऊन. चार आणे कमवायचे आणि बारा आणे खर्चायचा प्रयत्न करायला जायचं तिकडं जाऊन, असं आहे. कारण घरातले कुटुंब एकत्र राहिल्यावर एवढं चान्स भेटत नाही हिंडाय फिरायचा. अहो चार आण्याची वस्तू राहिली तरी त्या बाया दिवसभर गावभर हिंडा त्या बारा आण्याची वस्तू घ्यायला. हां, बारा आणे खर्च कर खर्च तर काय करते नाही, फक्त घ्यायसाठी फिरायचं नवऱ्याला घेऊन. आणि मग एखाद्या ठिकाणी ते आवडलं तर घ्यायचं, असं घ्यायचं का मग तो नवरा तिकडं फाशी का घेणं पैशासाठी, डो एखाद्याच्या डोक्यात दगड घाल घालणं का होईना, तो पहिले त्यांना पैसे आणून देतो आणि ती वस्तू घेऊन देतो. असंही बायकायचं आता फक्त नवरा आणि बायको लागत आहे त्याच्यासाठी, दुसरं कोणी लागत नाही. सासू सासऱ्यांना इतका त्रास देत्या, इतका त्रास देत्या, हो लय त्रास देत्या.
लय त्रास देत्या. मस्त बाहेर जाऊन जात्या, मस्त खाऊन येत्या हॉटेलामधून. पान ते रस्त्यावर ते गाडी लागेल राहते, ते घाणेरडे गाडी लागेल राहते, ते कसं बनवत्या कसं नाही त्यांनाच माहिती. थुकात्या तिडंच, खात्या तिडंच. लोक ते बनवणारे तिडंच थुकात्या आणि खाणारे तिडंच बसून खात्या आणि हे जात्या तिडं खायला, येत्या खाऊन. ते रस्त्यावरचं काय कोणी कचोरी खातं, कोणी पानपुरी खातं, मकडू मकडू खात्या गुपचूप चोरून चोरून तिकडं जाऊन. आणि घरी सासू सासरे, घरातलं बाकीचं कुटुंब ते मस्त वाट पाहत त्या माकडायची, हे कामून येईना जेवायला आणि कामून येईना जेवायला. मग ते तिडून खाऊन पिऊन आले का मग घरात म्हणत्या, आम्हाला आता भुकायचं नाही आणि काही थकून गेलो आम्ही, आता जेवणाची इच्छाच नाही राहिली. अरे कशाचे थकून गेले, कशाची जेवणाची इच्छा नाही राहिली? तिकडं जाऊन खाऊन आले ते चवाचं न धवाचं गबळ जा जात्याने येत्या खाऊन काही बी. अरे घरात बनवून खा ना तुम्ही. घरात आपली चटणी मिरची खाली ना तर ती कधी त्रास नाही देणार शरीराला. ती तुम्ही बाहेरचं खान खाणार खाऊन येते ना, त्याचा काही उपयोग नाही. आता तर आता तर सुनांनी लय मोठा धंदा मांडला आहे. कोणता? पानपुरी खायला जायचं, पाववडा खायला जायचं, आज काय गं शेवभाजी खायला जायचं, उद्या काय गं सँडविच खायला जायचे. काय काय नावं आहे त्यांना, ते त्यांनाच माहिती, तेच जाते खायला. आपण तर काय आपल्याला माहिती नाही ना, आपल्याला ते हॉटेलचं खाणंही आवडत नाही आणि आपण खाणारं पण नाही. त्यांनाच आवडतं ते, आताच्या सुनांना खूप आवडतं. मकडू मकडू खाते जाऊन तिकडं ते घाणेरडं. घरात करायला नको, खायला नको, काम गोड लागत नाही ना, आयतं खायला पाहिजे ना. त्याच्यामुळं घरात कशाला करतील त्या, असं आहे ना. आणि शिव्या द्या त्या आता माझे व्हिडिओ बघून, ही बाईनं काय, ही बाई कुठून आली, ही बाई कोण आहे, ही बाई कशी व्हिडिओ टाकती, का बरं टाकते अशी व्हिडिओ, असं म्हणते एकमेकींना विचारत्या. पण आपण का कोणाचे नाव घेऊन नाही टाकते ना, आपण फक्त सुनांवर व्हिडिओ टाकतो, सासूंवर टाकतो. सासू आणि सून व्हिडिओच माझं नाही, व्हिडिओचं नावच सासू सून आहे, तर मी त्याच्यावरच व्हिडिओ टाकते, मी कोणाचं नाव घेऊन टाकत नाही. ज्याला सुधारता आलं ते सुधरा, ज्याला नसेल सुधारते ते नका सुधरू. ते आणखी गावभर हिंडा, गावभर आणखी दिंडोरे पेटवा, तुमच्या आईबापाचं नाव कमवा, आणखी सांगा लोकांना आम्ही आमच्या आईबापाचं नाव कमवतो आहे, आम्ही सासू सासऱ्यांना त्रास देतो आहे, बाहेर जातो आहे खायला प्यायला, फिरून बोलतो आहे, कामं करते नाही घरातले, रटपणा करायचा, आणखीन असं सांगायचं. पण असं धंदा मांडला आहे आता सुनांनी, कारण सासा नको आहे ना, सासूचं ऐकायचं पण नाही ना. सासूला तो सरळ सांगायचं, तुला राहायचं तर नाही तर आमच्यातून निघून जाय.
मग ती सासू कुठं जाणार निघून सांगा तुम्ही? ते पोराला सोडून नाही जाऊ शकत ती सासू, कुठंही जाऊ शकत नाही. ती सून एक मिनटात लात मारून सगळ्या संसाराला आग लावून निघून जाऊ शकते, पण ती सासू कुठं जाऊ शकत नाही. का? का तिला तिचा पोरगा दिसतो समोर, तिचा नवरा दिसतो समोर, तिला तिचं घर दिसतं समोर, तिने किती कष्टाने कमवलेलं राहतं ते घरदार. त्याच्यामुळं ती कधीही सोडून जाऊ शकत नाही, कधीही सोडून जाऊ शकत नाही तो न सासू.
आजी, व्हिडिओ बंद करा, तो मागतोय.
तशी सून एक मिनटात आग लावून निघून जाईल, सगळ्या विश्वाला आग लावून निघून जाईल ती. तिला काही घेणं नाही त्या संसाराशी. तर बघा, अशा सुना त्रास द्या त्या सासांना आणि स्वतः काही सुधारते नाही हो, काहीच सुधारते नाही. वरून म्हणत्या या बाईला काय माहिती आहे कोणाच्या घरात काय चालू आहे, कोणाच्या घरात काय चालू आहे. वरून म्हणते ही बाई कशी काय बरोबर जिडली तिकडे व्हिडिओ टाकी ती. अगं येड्या बायांनो, मला माहिती होतं म्हणून तर मग मी व्हिडिओ टाकते ना. असं थोडी आहे का माहीत नाही होत मला. माहिती होतं मला व्हिडिओमध्ये काय चाललं आहे, कोणाच्या घरी काय चाललं आहे, बरोबर माहिती होतं. बरोबर कोणी ना कोणी फुंकार मारतोच तिकडं जाऊन, बरोबर माहिती होतं. मग काही काही सुना तर अशा, काही काही सासा तर अशा सभ्य दाखवते ना, त्यांना असं वाटतं आमच्या सुना काहीच आम्हाला त्रास देते नाही, काहीच नाही त्रास देते. अहो सगळं दिसतं आम्हाला, काय तुमच्या सुना तुम्हाला त्रास द्या त्या का नाही द्या त्या, सगळं दिसतं आम्हाला, सगळं दिसतं. ज्या बाईची सून ज्या बाई सासूला त्रास देते ना, त्या बाई त्या बाईला अशा हसू हसू सांगते, नाही बाई आमच्या सुना अशा आहे, नाही बाई आमच्या सुना तशा आहे, आमच्या सुना आम्हाला कधीच त्रास देते नाही.
आजी, दोन मिनिटं व्हिडिओ बंद करा.
रामकृष्ण हरी. बघा कसं वाटलं माझा व्हिडिओ, कसं वाटलं तुम्हाला?
आजचे दिवस दिवा लावून.
बघा कसं वाटलं माझा व्हिडिओ, नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी.